माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधूची संगती का करावी, ज्याची संगती करू त्याचा परिणाम आपल्यावर झाल्याशिवाय राहत नाही. अंजानपणानं का होईना परंतु त्याचा परिणाम नक्की होतो. म्हणून संगती करत असताना लक्ष द्यावं, संगती कड साधू संताची भक्ताची संगती करावी. संगती केली तर त्याच्या संगतीमुळं आपल्याला सुद्धा मान सन्मान प्राप्त होतो. ज्याप्रमाणे दुधामध्ये पाणी टाकलं तर त्या पाण्याला दुधाची किंमत प्राप्त होते. ज्याप्रमाणे तांदळामध्ये खडे असतील तर तांदळाच्या भावात विकले जातात, शेंगदाणेमधले खडे शेंगदाण्याच्या भावात विकले जातात. तसंच साधू संताची संगती जर आपण केली तर आपल्याला सुद्धा सुद्धा संतात गणलं जातं, भक्तामध्ये गणलं जातं. एखाद्या भजन करणाऱ्या ग्रुपमध्ये आपण जाऊन बसलो, आपल्याला भजन येत नाही, काहीच नाही, तरीसुद्धा जाऊन बसलो तर आपल्याला त्याच्यातलाच एक हिस्सा समजतात, संत समजतात, भजनी समजतात. त्याच्यामुळं संग कोणाचा करावा ह्याचा विचार करूनच आपण संगती करावी, संग करावा. संगती करत असताना स्वातंत्र्य दिलेलं आहे ईश्वरानं. आई कशी असावी ह्याचं स्वातंत्र्य नाही, बहीण कशी असावी ह्याचं स्वातंत्र्य नाही, नातेवाईक कसे असावे, वडील कसे असावे, मामा कसे असावे ह्याचं स्वातंत्र्य नाही, परंतु मित्र कसा असावा हे मात्र आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. संगती कुणाची करायची हे स्वातंत्र्य आपल्या आपल्याला आहे. म्हणून तपासून बघून संगती करावी. ह्याचाच एक प्रसंग आपण आज बघणार आहोत. एक पारधी होता आणि रस्त्याने जाणाऱ्या लोकांना तो मारायचा, त्याच्यापासलं सगळं हिसकाटून घ्यायचा, सोनं नाणं पैसा काय आहे ते हिसकाटून घ्यायचा आणि त्याला मारायचा. अशी तो रस्त्याने जाणाऱ्या लोकांची हत्या करत होता. एके दिवशी त्या रस्त्याने एक संत जाऊ लागले. विणा हातामध्ये होता आणि ते संत जाऊ लागले. जात असताना ह्या पारध्यानं त्या संताला अडवलं आणि सांगितलं, तुझ्या पशे काय आहे, तुझ्याजवळ जेवढा पैसा आहे, जेवढं धन आहे किंवा सोनं आहे, जे तुझ्याजवळ काय आहे ते सर्व मला देऊन टाक.
तेव्हा संत म्हणू लागले, अरे मी संत आहे, मी नामस्मरण करतो, मी माझ्याजवळ दुसरं काहीच नाही. तेव्हा तो म्हणू लागला, तुझ्याजवळ काही नाही तर तुला मारून टाकतो. त्यावेळेस संत म्हणाले, माझ्याजवळ एक आहे बघ तुला देण्यासारखं, मी ते मी तुला देतो, पण पैसा धन संपत्ती असलं काहीच नाही. पण ज्याच्यामुळं पैसा प्राप्त होतो, धन प्राप्त होतं, सुखाची प्राप्ती होते, संपत्ती येते, असा एक उपाय माझ्याकडं आहे आणि तो मी तुला सांगतो. त्याला बरं वाटलं आणि तो म्हणू लागला, सांगा लवकर सांगा, मला हा व्यवसाय वाटमारी किंवा लोकांना मारण्याचा जो माझा धंदा आहे तो धंदा करण्याची मला आवश्यकता पडणार नाही. तुम्ही सांगितल्या उपायानं जर मला धन पैसा प्राप्त होत असेल तर हे कशाला करू मी? सांगा मला कोणता उपाय आहे ते. तेव्हा त्या संतानं सांगितलं, अरे तू काही करू नको, तू नामस्मरण कर देवाचं. देवाचं नामस्मरण केल्यानं सगळीच प्राप्ती होते, धनाची प्राप्ती ती कशी होईल असं त्यांनी विचारलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, नामस्मरण करून तर बघ, तुला सगळंच प्राप्त होईल, धन प्राप्त होईल, संपत्ती प्राप्त होईल, समाधान प्राप्त होईल. तेव्हा तो म्हणू लागला, सांगा तर मला तो उपाय कोणता आहे. तेव्हा त्या संतांनी सांगितलं. ते म्हणू लागले, काहीच करू नको, तू फक्त राम राम म्हण. तेव्हा त्याच्या इंद्रियाला वळणच नव्हतं. नामस्मरण करायचं आपल्यालाही करू वाटतं बघा नामस्मरण, पण नामस्मरण करायचं आपण म्हणतो, अखंड नामस्मरण करायचं असं मनात निर्धार करतो, पण ते विसरून जातं. का विसरून जातं? आपल्या इंद्रियाला त्याचं वळण नसतं, आपले अंतःकरण पवित्र झालेलं नसतं, म्हणून आपण थोडा काळ नामस्मरण करतो आणि पुन्हा विसरून जातो. काही काही साधू संत अखंड नामस्मरण करतात, ते दिसायला मात्र आपल्यासारखेच असतात, पण त्यांच्या अंतःकरणामध्ये श्वासाची माळ जेवढी आहे तेवढी नामाची माळ ओढली जाते, तेवढं नामस्मरण त्यांच्याकडून होत असतं. असेच हे संत होते आणि त्यांनी राम म्हण असं सांगितलं. तेव्हा त्याला राम म्हणताच येईना. त्यांनी बऱ्याचदा सांगितलं, अरे रा आणि म असं म्हण राम, पण त्याला इंद्रियाला वळण नसल्यामुळं त्याला म्हणता येईना. तेव्हा त्या संतांनी युक्ती केली. संत परोपकारी असतात, संत दुसऱ्याचा उद्धार करतात. संतांनी युक्ती केली, अरे तुला राम म्हणता येत नाही, तुझा धंदा मारा मारा असं तरी म्हणता येतं का? तुझ्या धंद्यामध्ये तू मारा मारा म्हणत असशील तर मार मार असं म्हण.
मार मार म्हणलं की रामा रामा राम म्हणलं की रामा रामा होऊ लागलं. तीन मारा झालं की एक रामा होऊ लागलं आणि राम नामाचा जप होऊ लागला. जेव्हा ह्याला राम राम म्हणायला सांगितलं तेव्हा त्याला आलं नाही, पण मारा म्हणायला सांगितलं की पटकन आलं. तो म्हणू लागला, अहो माझा तर धंदाच आहे, मारा झोडा ठोका असं जर म्हणायला सांगितलं तर मला लवकर येतं, म्हणून मला राम राम येईन, म्हणजे मारा मारा लवकर आलं. आणि असा मारा मारा म्हणूनच त्याचा उद्धार झाला, तो वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला. अशी ही संताच्या संगतीचं महत्त्व आणि संताच्या संगतीचा परिणाम आहे. म्हणून आपण संगती करत असताना विचार करूनच संगती करावी आणि संताची संगती करावी, म्हणजे विकारात नाश होतात, विकार निघून जातात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे आपल्यामध्ये रेलचेल भरलेले आहेत ते हळूहळू हळू विरत जातात आणि संताकडं बघून आपली ही वृत्ती स्थिर होते. म्हणून काही एका भक्तानं मागितलेलं आहे, देरे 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 देवा संताचा शेजार, मागे पुढे असावे निंदकाचे घर. आपली जी चूक होते, आपल्याकडून जे दोष होतात ते आपल्या आपल्याला कळत नाहीत, म्हणून निंदक ते दोष आपले उघडे करून दाखवतो. म्हणून निंदकाचं घर शेजारी असावं आणि संताचंही घर शेजारी असावं, आपली प्रगती होते. म्हणून संताची संगती करावी आणि जीवन पवित्र करून घ्यावं. या संताच्या संगतीमुळे आपण मोक्षापर्यंत पोहोचू शकतो. इथं तिथं थांबत नाही तर प्रत्यक्ष मोक्षसुद्धा आपल्याला प्राप्त होऊ शकतो. असं हे संगतीचं महत्त्व सांगितलेलं आहे. माझी जर माहिती तुम्हाला आवडली आणि प्रथम व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.